का हो, काय झालं हो?
अहो शांताबाई, अशी दाढ दुखून राहिली बिचारे. हे पा, परात दिवसपासून नाही काही खालता येऊन राहिलं ना पाणी पिता येऊन राहिलं. पा, असा थुका जरी गिळला ना तरी भलकशी अशी कळस निघून राहिली बाई त्याच्यात. निरा असं वाटते माय गोटा घ्यान पाडून टाका, इतकं दुखून राहिलं कसंच्या कसंच.
अव मग दवाखान्यात नाही गेली का? दवाखान्यात जायला होता. किडली गिळली अशील नाही तर किडली की लय दुखते बाई दाढ, मग काढून टाका लागेल. हा, दवाखान्यात जाय, डॉक्टर गोळ्या घ्या देईन, नाही तर मग किडेल असेल तर काढून टाकीन.
माय आमची बुढी म्हणते दवाखान्यात जायचं काय काम आहे, दात दुखला तर कोणी दवाखान्यात जाते का? सांगा बिचारा. काल काल छवीचे बाबा म्हणत जाऊ म्हणून दवाखान्यात. म्या म्हणलं जाच मा, नाही तर जीवच जाते म्हणलं या दाढीच्यानं. हे पा, खाणं पिणं तर बंदच आहे, पण मले सुसूनच नाही राहिला बा, झोपही लागत नाही काय नाही, लस ठणकते न त्या दाढीच्यानं आता माझ्या डोकसे दुखून राहिलं म्हणलं. आणि असं म्हणलं तर आमची बुढी म्हणते माय हे लाडकं ठाकणं चालू आहे, दात दुखला तर कोणी दवाखान्यात जाते का, उगाच पैसा डॉक्टरच्या हवाले करणं. सांगा आता मला का हौस आली का? को डॉक्टर मा सोयरा आहे, हा त्याला वैर करा लागते मले, मग त्याला पैसे नेऊन देतो. काय बिचारा आता कुठे नांदी लागते या बुढीच्या. सांगा दात दुखून राहिला तो माझा असा तसा नाही दुखून राहिला, भलकोसा दुखून राहिला. आणि तिसरा दिवस निघाला म्हटलं शांताबाई आज, अन कसंच्या कसं होऊन राहिला. आता शेवटी चालली होती मी, म्हणलं जातो मीनाच्या आईजवळ आणि त्याला विचारतो काही हाय का औषध तर. बाई लयच दुखून राहिला, कायच करा.
अव निलगिरीचा गोळ्या लाव मग, निलगिरीचं तेल लावतात, नाही तर लवंग लवंग दाताखाली साजरी, त्याने जरशी ठणक कमी होते.
सारं केलं ना माय बाई, कालपासून तुम्ही म्हणतो दाख लवंगा खाल्ल्या असतील तर काय सांगावं म्या. त्याने मला जय जय होऊन राहिली. आता हे ऊन तपून राहिलं आणि निरा लोंगाच खाऊन राहिली मी. हा त्याती माई बुढी म्हणते माय डबी भर लोंगा होत्या कुठे गेल्या. म्या म्हणलं खाल्ल्या म्या, काय म्हणणं आहे तुमचं, अजून खातो म्हणलं. मा भला जीव कावला बाई आता लसण तापला. म्या म्हणलं खाल्ल्या म्या, आता काय म्हणता, दात दुखून राहिला म्हटलं. एक तर दवाखान्यात जायचं लागते म्हणता, म्हणलं डॉक्टर जाते असं करते तसं करते का मरू का म्हटलं मी. आज संध्याकाळी आता आले ना की किती वाजता येत ते जातो बाई दवाखान्यात, डॉक्टरला म्हणतो उपटून टाके डाळ एकदाची. मा बाई डोकं कसंच्या कसंच होऊन राहिलं मले.
हाव चल माझ्या घरी निलगिरीचं तेल आहे, सध्याच मी तुला गोळ्या लावून देतो त्याले. हा तरी दवाखान्यात जाय, त्याच्याशिवाय जमत नाही ते. किडली गिळली शिंदाळ किडली ना की लय ठणकते. हा आणि काढून टाकते लय खेपून काढायला लागते, तसं काही नसते. तसं सासूले काय हाय व, काही लावत राहते.
हो ना, काही झालं की आमच्या बाबतीत नव्हतं माय असं. आणि माही तर आयुष्यात दाढ नाही दुखली, आणि मला तर आयुष्यात 5 रुपयाची गोळी नाही लागली, आणि मी आता आयुष्यात काही इंजेक्शन नाही घेतलं. हिचं तर लाडकच ठाकणं चालते.
आणि 15 दिवसातून दवाखान्यात जावं लागतं. सांगा शांताबाई, काही 15 दिवसातून दवाखान्यात गेली मी? हा काका मला हौस आहे का? काका मी नाटकी आहो का की लयच ते नाजूकपणा करतो? हा धसं धसं वावर धंदा करतो. आता दुखलं तर काय करू? काका नाटक करून मला का लय हे आहे का? का नाटक करून बसा लागते का जागेवर म्हणून मी नाटक करतो? हा धंदा तो करावंच लागते. हा स्वयंपाक पाणी घरातलं होय नोय. आज वावरात गेली नाही म्हणलं तर बुडी म्हणे होका पाळला होका पाळला, मजुरी पडली. म्हणलं पडली तर काका काका वावरात जाऊन का डोकं दाबू का म्हटलं मी? माझा तितका ठणकून राहिला, घरातला धंदा नाही होऊन राहिला माझ्यानं. गेली नाही तर लगे बुडीच्या जीवावर आली म्हणलं आमच्या, मजुरी गेली मजुरी गेली.
मग बुडीलाच करायला लावायला होता धंदा. निजून राहा लागत होतं. निजून राहा, अंगावर घेऊन उठूच नको. ते लेकरायचा डबा नको करू ना, माणसाचा डबा नको करू ना, काही घरात चहा पाणी नको करू ना, घराला फळा नको लावू. दुखते म्हणा मला, मी काय नाटक थोडी करतो म्हणा, आपच करते बुडी.
काची व शांताबाई वैली तर वैली तर वाकाई घेऊन पहिली पोरग जाय लोक लागे टिमिक टिमिक ते घरच झाडते माय बाई सकाळून पासून. तर ते माणूस ड्युटीवर जाते तरी तिथं घरच झाडणं, ते अंगण झाडणं, तितकं ते सळा टाकणं तेच तर होत नाही माय बाई. तरी बी मा मी आज 5 वाजताच उठली. त्या इले सांगे, इमलीले सांगे सकाळून. इमली म्हणे माय बाई आत्या बाई लयच लवकर सळा सळा साळून चालू आहे. हो 5 वाजताच उठली माय. मासुनीचा दात दुखून राहिला ना म्हणून मीच धंदा करून राहिली. आणि धंदा कोणता व? फक्त घर झाडले आणि ते अंगण झाडलं आणि तेवढा सळा टाकला आणि झालं. त्याच्या परम्या घरात सारे रातचे भांडे पडले होते ते भांडे घासले, स्वयंपाकही केला, त्या लेकराईले तयाऱ्या करून शाळेतही पाठवले, त्याचे डबे भरले, ते शाळेत गेले, या माणसाचाही डबा भरला, सारच झालं. मा अंग तोंड धुणं धुणं सारं आणि बुडीचं तेवढं घर झाडणं. आणि तेच मी तर म्हणू काय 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 असं काय मुंगीच्या पावलान चालून राहिली बिचारी, का नेमकं करूनच काय राहिली. अन गावभर तमाशा, म्या धंदा केला आणि म्या धंदा कोणता, घर झाडलं आणि ते अंगण झाडलं. आणि ते पोरग जायला, पोरग गेलं आणि झाडाखाली बसून राहिली बाई. जाय तिकडे तू करशील तर कर, काही नाही मा झालताय म्हणा धंदा. काय त्याच्या भरोश्यावर धंदा ठेवता आणि काय करता, तमाशाले बांध नाही.
काही नादी लागू नको माय, चालली जाय दवाखान्यात. बोलू दे बोलली काय तर म्हणदे म्हणले तर ते का गोळी सोयी घेतल्याशिवाय बसणार आहे का? का अंगावर काढला आणि दाताचं दुखणं बसते का माय? दात ठणकले की मला माहित आहे बाई, मा दात काढा लागला ना, मला माहित आहे बाई लय बल कसं दुखते माय, ज्याचं त्यालाच माहित राहते. लोकायला का हाय काय झालं काय झालं दात दुखते, लोकायला वाटते की नाटकच करतात, पण ज्याचं दुखते त्यालाच कळते हो बाई. कानापासून तर डोक्या लोक दुखते म्हटलं, दाढ दुखणं का सोपी गोट आहे का?
हाय की नाही बरं? आ तुमच्यावर बीतेला म्हणून तुम्हाला माहित आहे, नाही तर माझ्या सासूला तर वाटते हे नाटकच करते. वा असं बोलून राहिले ना तसं ठणान फुटून राहिलं म्हटलं ते बोलू देत नाही. मग आता सांगा काय करा, खाऊ नाही बोलू नाही तर काय करू नाही रा. आज जातोच बाई संध्याकाळी दवाखान्यात. आता हा माणूस 8 वाजता येऊ तिकडे 10 वाजता येऊ, म्हणजे जाऊ म्हणजे जातोच.
नाही तर मग चाल मी येतो.
नाही तुम्ही नका येऊ, तुमच्या संग गेले तर अजून जास्त होईन ते, त्याच्यापेक्षा त्याच्या संगच गेली तर मग कशी शिल्लक बोलणारही नाही.
पाय माय का आहे तर, नाही तर मग मी येतो ते दवाखान्यात काढून येतो. ते भाऊ किती वाजता येतात आणि किती नाही रात्री ड्युटीहून?
8 वाजता येतात ते घरी.
8 वाजता केदा जाशील माय?
ऑटो घेऊन जाईन मी, पण मी आज घरी नाही राहत की रात तर मी काढतच नाही. रात काढणं म्हणजे मला नाही राहत, जागणंच चालू आहे. हिटाराला पसरतात सारे आणि माय रात ठणकते, मला रातभर डोळ्याला डोळ्या लागत नाही. काय झालं?
अहो मा, तिचा दात दुखून राहिला, दाढ दुखून राहिली आहे मागची.
आबा मग लवंग दाब ना दाताखाली. हा लवंग दाब, मिठाच्या पाण्याच्या गुळण्या कर. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्या की कमी पडते. आबा मा सारं झालं. मिठाच्या पाणी गुळण्या करून राहिली, दिवसातून 4 खेप केला का 5 खेप केला काय माहित नाही सकोनपासून तर. आणि लवंगात मारे दाबून राहिली माझ्या दाताखाली, त्यात लवंगाच्या पायी मला जैती लागून राहिली सारी. सारं झालं, पण तू आज घराच्या इकडे येऊन राहिली ती मी की म्हणलं मायले काही माहीत असेल तर काही सांगीन उपाय मले. अहो बाई आता उपाय माय काय कळते बाई, आता आजकाल बाई दवाखान्याचाच भरोसा राय बाई. हा घरी काही म्हणजे काम धंदे करू नको माय, सरकी सीधी दवाखान्यात चालली जाय. आता काय बाई मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करतात, नाही तर लवंग दाबतात दाखाली दाबतात, नाही तर निलगिरीचं तेलही लावतात लय जण. पण कोणाला सूट होते बाई कोणाला सूट नाही होत माहिती, ते काही सोपं नाही आहे ते बाई. आजकाल काही जुन्यासारखं नाही राहिलं माय. आता काय बोट लावलं आणि पोट होते असं आहे ते काही नंदी लागेल पुरत. त्याच्यापेक्षा माय बाई सरकी सीधी दवाखान्यात चालली जाय. आज आमच्या घरी दवाखान्यात जायला माय.
का आले, कोण गेलं माय?
हे बाबूले नेलं ना, ते कोणती लस द्यायची होती बाई, तर ते नेलं ना. हो म्हणून मग काय ऑटो तुमच्या दारात उभा होता हो, असं का? मला ध्यानही नाही हो, मी माझ घरात असं कालपासून या दाताच्या मला काय सुचूनही नाही राहिलं बाई, काहीच नाही असं ते. हो ते बीसीची लस द्यायला नेलं असेल ना शांताबाई.
हो बरोबर आहे, बीसीची लस द्यायला नेलं असेल ना. असं असं. कोण गेलं मीना संग?
सतुबाई गेल्या ना. हा सतुबाई पाहुणे लागे मी ना जशी. हा ते काय लस देणं नाही ना म्हणत, इले बी दाखवून देतीन. आणि ततीच आहे म्हण, ततीच हिचाही डॉक्टर जो त्याच दवाखान्यात समजा ततीच देतात म्हणतात, ततीच बाजून आहे म्हणतात लेकराचा दवाखाना.
हो हो ततीच आहे, चिल्ड्रन स्पेशालिस्ट आहे बाई, ततीच आहे. हो ना, असं असं.
हो म्हणूनच मी इंधन न्यायला आलती, म्हणलं इंधन गिंधन नेऊन ठेवा, संध्याकाळचं स्वयंपाकाचं हे करून ठेवा. आता येतीलच ते, दयपारचे गेले तसे. पण बाई सरिता हे बाय, तू आता 2 दिवस झाले म्हणतो हा, त्याच्यापेक्षा दवाखान्यात चालली जाय बाई. हो ना मा, संध्याकाळी जातो आता, तर जवळ आला की जातो दवाखान्यात. चल बाई जातो माय, संध्याकाळी दवाखान्यात जातो तर मग स्वयंपाक पाण्याची सोय लावून ठेवतो ना. हा बाई सरिता मी काय म्हणतो, काय व मा, मग एवढा दात दुखते तर देऊ का मी 2-4 भाकरी टाकून देतो ना. हा एका परी मी तो घरी नाही येत बाई, मा घरी आता कसं आता ई बाई बाई एकटेच दारात बसेल, पिंकी ट्युशनला जायला. हा 2-4 भाकरी टाकून देतो भरभर. हा अन तू एका मरी भाजी गिजी टाकजो काही, नाही तर म्हणशील ना भाजी करून देतो तो संध्याकाळी तर तुला भर नाही. हा एवढा दात दुखते तर मग कुठे करत बसतं का तो सासू करते माय. हा माई सासू खायला तयार होते, करेल तर नाही. नाही हो मा राहू दे, काही नको करू, तुला तर असतं भोवती घर आहे, ते बाय तीन बाईचं करणं लेकराचं करणं माय तिच्यात का माय काय नाही करतो मी, काही नाही एवढं.
अव राहू दे, मी देतो करून. माझ्या भोवती गोर आहे, मला काय धंदा आहे. राहू दे मी सरिता, मी संध्याकाळी भाजी आणि पोळ्या पाठवून देईन बबड्याजवळ. काय स्वयंपाकाच्या काही नादी नको लागू.
नाही हो शांताबाई, राहू द्या.
अव एखाद्या वक्ती माझी वर आली भाजी की तुझ्या घरची घेऊन येईन मी. आज संध्याकाळी देऊन देतो मी. हा, 15 पोळ्यात होईन ना, जसं 15-16 पोळ्या देतो आणि आपलं गंजभर भाजी समजा अशी. माझ्या घरचा गंज तुला माहीतच आहे तो, तर होईन भागते ना तेवढं.
हो चालते.
बरं जाय नीज मग घंटाभर. हा, झोप लागली तर टाइम निघून जाते. आणि ते भाऊ आले की चालली जाय मग दवाखान्यात. स्वयंपाकाचं नको टेन्शन घेऊ, देईन मी करून. आता तुला तर म्हटलं माय आपण जाऊ, पण तू म्हणतं माय त्या बुढीच्या अंगात येईन, तर राहू दे माय बाई, काय जाय माय तो माणसा संगत जाय.
मी झोपतो बाई शांताबाई आता. दे जा मग स्वयंपाक आता. फार बाई फार साजरा आहे तर माझ्यावर आलं ना आता या घरातले शिव्या देऊ देऊ केला असता मी स्वयंपाक, सुकांत काही केलाच नसता. आता तुम्ही देता तर द्या आता, काही म्हणा. मी निसतो बाई आता घंटाभर, काही झोप तर काही लागत नाही.
काय करून राहिली रश्मीताई?
काय नाही रे, ये ना ये. आहा खुशी मामाजवळ गेली. मामानं भूर नेलतं पहिले. कुठे गेलती बाबा भूर? कुठे गेलती? भूर गेलती भूर. जे जे बाप्पा जवळ मंदिरात गेलती ना बाई? जे जे केलं का बाई ना मग?
हो रश्मीताई, असं म्हटलं मंदिरात गेलो ना तर मी घंटी वाजवली तर लगेच स्वतः ये करी इले वाजवता येते काय? <laughs> मी वाजवली ना तर हसत जात जाय. मग पाय लागवला तर बरोबर मुंडकं खाली ठेकवलं, म्हणजे झोपूनच दिलं होतं ती. म्हटलं घाली नोटांकनच कर, <laughs> तर कोणीच नव्हतं ना ती, तिला सोडून दिला. मग तिथं मस्त घसरत घसरत जात जाय तिकडे, खेळली मग तिथं.
<laughs> अरे ते आईसोबत जात असतात ना, आमच्या मम्मी नेतात ना. दुपारचं कोणी नसते मंदिरात, संध्याकाळचं हरिपाठ होते तर असतात लोक. दुपारी कोणी नसते, सकाळचे असतात बाया, काही दर्शनाला येतात, काही पूजेला येतात. दुपारी शांतता असते. असं का? <laughs> आनंद नव्हता आला का?
अह मग तुका दुखायली कसं नेऊ मी, म्हणून मी त्याला नेलोच नव्हतो.
<laughs> हो रे बरोबर आहे. लाडू खात का? लाडू करेला शेंगदाण्याचे.
नाही बा, काही भूक नाही मला, राहू दे आता, जेवणच करावं लागेल ना. भाजी काय केली बाई?
गवाराच्या शेंगा केल्या रे.
गवारीच्या? हो का?
काऊन आवडत नाहीत का?
नाही आवडतात, पण थोडशाकच आवडतात, लई नाही आवडत मला त्या गवाराच्या शेंगा. नाव बाय बरं कसं आहे त्याचं, गवार. अळानी आहेत ना ते, मग अळानी लोक मला आवडतच नाहीत.
<laughs> नाव पण भाजी आवडतात का तुला? भाजी कोणती आवडते मग?
असं त्याचं नाव स्टँडर्ड असलं पाहिजे. कशी शिमला, शिमला मिरची, काय नाव आहे शिमला, असं थंडी वाजते म्हटलं की. ब्रोकली असं स्टँडर्ड वाटते ना, खायला गोड लागे ना, पण नाव कसं असं मस्त.
आलू रे.
ह्यात तिच्या आलू कसं वाटते ते म्हणेले नाही, पण तुम्हाला खायला आवडते. <laughs> आलू असा भालू सारखं वाटते, जसं असं वाटते अडुलं गडुलं असं काही टेडी बिअर सारखंच आहे का काहीतरी. आलू आलू भालू असं सगळे सारखे वाटतात की ते जरा, पण तो नाव घ्यायला नाही आवडत मला त्याचं, पण तो खायला आवडते मला. मग मी त्याला बटाटा म्हणतो ना, बटाटा. <laughs>
<laughs> हो रे राजकुमार, हे तुम्ही कधी विचारच नव्हता केला गड्या. <laughs> बरं मग कोणती भाजी करू आता? सिमला मिरची तर नाही गड्या घरी, तुला थंडी वाजवायले. <laughs> आलू आहे बा, आता तो भालू खाता का मग? ब्रोकली तर नाही गड्या, लय दिवस झाले आणली नाही. सांगीन आता मी, ते गेले ना की संध्याकाळी सांगीन. तुला आवडते का?
हे मला आवडत नाही ते. गोबीच तर असते ती फुलगोबी, काहीतरी लोक ब्रॉकली ब्रॉकली करतात. ती आपली फक्त पांढरी असते आणि ती हिरवी असते. शेवटी खायला तर दोघी बेचवच लागतात बा. गोबी मला नाही आवडत, त्या दोन्ही नाही आवडत मला. मला पत्ता गोबी नाही आवडत, मला कोणतीच गोबी नाही आवडत. फक्त ते नाव असं कसं टिफिन मध्ये काय आणलं रे, ब्रोकलीची सब्जी, काय मस्त वाटते, असं इम्प्रेशन पडते की नाही दोस्ताईवर. मग मी कधी कधी ते मेसवालीला म्हणतो, तर ते मेसवाली काय म्हणते, हा ब्रोकली देऊ का तुला डब्यात, 150 रुपये महिन्यात पुरते का मले? मलेच बोलते बा ती. म्हणतो जाय बा, काय देते ओ बाई ते, रोज पाहायला तर आलूचं ढोसगो.
कोण रे मग तुम्ही म्हणत कोण नाही दुसरं दुसरं द्या म्हणा.
मग देते ना. हे पाय, मग म्हटलं की म्हणते का रे काल कायची भाजी होती, आलू मटार, आज काय आलू गोबी, उद्या आलू सिमला मिरची, परवा आलू वांगो, 14 म्हणजे आता गुरुवारी धरशील ना तर गुरुवारी करते प्लेन आलू, शुक्रवारी करते आलू मिक्स मसाला, आणि रविवारी सुट्टी. म्हणजे ते आठवडा आम्हाला ना आलू भालूच खाऊ घालते ना. म्हटलं की म्हणते काल आलू शिमला मिरची होती का, काल आलू गोबी होती का, अशी अशी आम्हालाच बोलते अजून.
हो रे, हो का रे, पंचायतच आहे नाही?
हो ना बा, तिकडे लय पंचायत आहे हॉस्टेलवर. घरी मला आई चांगलं करते, पण मला पाय परत ते आवडत ना जाय ते. आता सहरी किती घरी गेलं की मला लय मस्त करते, उडदाचं वरण, मोकळे बेसन, आणि माहित आहे का आम्हाला आलूची भाजी करते ना तर समोशातला आलू करते. हं, ते काकू आलूची भाजी करते ना, आलू पैते का इकडे आणि पाणी पैते का इकडे. तिला म्हणतो समोशातला आलू तर करत नाही, तू म्हणते हो कुठे बसून आलू उकळ, तू काय एकटाच का भल्ला चटकेलायस म्हणते. मलाच बोलते बा ते, मला म्हणते तुला चटकेलायस रे, तुला बायकोले सुचून नाही देशील असं म्हणते ते काकू मला.
पाय रे ती हसते. <laughs> मामा काय म्हणते बाई, मामाला बाई काय म्हणते? हा? असा मामा चट केलाय ओ बाई सारखा. मग आता ना राजकुमार तो तीस ना त्या आलूले बाहेर काढतच नाही मी. हा, आलू करतच नाही. तू सांग कोणत्या कोणत्या भाज्या करू?
मले ना रश्मीबाई पनीरच्या भाज्या आवडतात, मसालेदार चमचमीत झणझणीत तर्रीच्या भाज्या आवडतात. माहित आहे ना मले ना अशा कधी कधी अशी क्रीमवाल्या बी भाज्या खावडतात. पण तू करू नको, मी ते गवारच खातो. एखाद्या वेळेस कधी कधी अडाणी लोक संग पाला पडते गवार. <laughs> तिला शाळेत पाठवा लागेल जरासं.
<laughs> नाव टाकून दे तिचं शाळेत. हा? गवार मग सुशिक्षित होऊन येईन नाही? मग कोणती शेंग म्हणशील तिले? हा, शिकलेली शेंग.
एज्युकेटेड.
<laughs> हो रे, सांग आज काय करू सांग बरं मग. आता जेवणाचा टाइम झाला ना.
वरण आहे की नाही, त्या वरणाला तडका दे, टमाटर वरण लागे, हिंग टाकजो हिंग, आणि मिरची टाकजो एक हिरवी, आणि तडका दे बस. असं काय करतो काही आज राहू दे, आता नको करू वक्तावर. अरे बापा रे, हे तुमच्या घरी फळं असतातच का रोजही?
हा, हो, आपल्या इथं ते पप्पाला पाहिजेत ना रे, त्यांना शुगर आहे की नाही, तर मग ते फळं खातात. आता तसंही घरात फळं नेहमी असतातच राजकुमार, कधी संपत नाही त्या टोपलीतलं. संपलं की काही ना काही काही ना काही येऊन पडलेलंच असते त्याच्यात. <laughs>
मस्त आहे बा, हे बरं आहे बा. फळाईनं भरलेली टोपली असली की भाजी आवडो ना आवडो, जेव्हा वाटो ना वाटो, फळं कापले की खाल्ले.
हो, देऊ का तुला कापून? कोणतं खाता?
मले नाही, राहू दे, राहू दे, राहू दे. मोहिनी बाईले मागे रश्मीबाई मला हाशीन ना, म्हणून राजकुमार का ते खायला आला का? आता का लहान आहे का मी मोठा झालो आता. पण मला तर पायनॅपल खावाट राहिले लेकाचं. पायनॅपलचा ज्यूस मागच्या वेळेस मस्त केलता, पण आता डबल म्हणू का? नाही, जाऊ दे, चांगलं नाही वाटणार. रश्मीताई म्हणेन की हा मॅटच आहे, खातच राहते.
अरे सांग ना, सांग कोणता करून तू सांग. तुझी भाजी वरणाला तडका दिलो, एखादं फळ खाय तू.
पायनॅपल कापतं का बाई मग?
बर.
नाही तर दे माझो, मी कापतो, तू इले घे.
नाही नाही, मी करतो बरोबर. कापून खाते का ज्यूस करून देऊ?
ज्यूस लवकर होते का मग? नाही, राहू दे, लय भांडे भरतीन तुले फालतू त्रास.
<laughs> जाय बसता ती, मी आणतो तुला ज्यूस करून आणि ते वरणाला तडका देतो मग आता हा? आज मग आता वरण पुढीच जेव. उद्या तुझ्यासाठी चांगली पनीर आणायला लावतो. आज घरी पनीरही नाही रे.
नाही नाही, चालते मला, काही चालते, मी ते गवारी खातो. <laughs> काय झालं बाबा बहीण भावाचं? गवार अळानी सुशिक्षित काय चालू आहे?
आ? <laughs> काही नाही, त्याला गवाराच्या शेंगा नाहीत आवडत, म्हणून तो गवार म्हणते, अळाणी आहे म्हणते ती भाजी.
<laughs> नाही नाही बापू, मजा का मजा का. <laughs> मग कोणत्या भाज्या आवडतात ते कर ना त्याले.
त्याला पनीर पाहिजे, मस्त रस्सेदार भाज्या पाहिजेत. हे बा, संध्याकाळी पनीर आणि शेवाचं पाकिट आणजा बरं. मग एखाद्या वेळेस शेवाची भाजी करेल, पनीरचे होतात है ना राजकुमार?
नाही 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 बापू, मी काही खातो. राहू दे बाई, चांगलं वाटते का ते पाहुणे काय म्हणतील मला?
अरे मग त्यात काय आहे? पाहुणा आहेस तू, तू म्हणायला पाहिजे हे पाहिजे ते पाहिजे. मग पाहुण्यानं फरमाईश केली पाहिजे. <laughs>